माझं नाव दत्तात्रय बालाजी वडजे, राहणार दिग्रस बुद्रुक, तालुका कंधार, जिल्हा नांदेड. नांदेड येथून मी इथं आलेलो आहे मी पाहण्यासाठी शेत अं, आपल्या
नितीन इंगळे.
नितीन इंगळे यांच्या अं, चंदन बागेमध्ये आलेला आहे. आणि मी आज दोन तीन बाग बघितले, त्याच्यामध्ये याची मेहनत आणि वानखेडे सरची पण ह्याच्यामध्ये भरपूर मे मेहनत आहे. त्याने पूर्ण काही योग्य मार्गदर्शन केल्यामुळं हे आज अ, झाडामध्ये वाढ आणि सर्व काही व्यवस्थित मला दिसू लागले आहे. विशेष म्हणजे अं, पूर्ण काही मार्गदर्शनावर सर्व काय अवलंबून आहे. त्याच्यामुळं मार्गदर्शन त्याचं सरचं असल्यामुळं, वानखडे सरचं, ते बागेमध्ये अं, चांगले वाढ झालेली आहे झाडाची. आमच्या दिग्रसमध्ये अ, आणि नांदेड जिल्ह्यामध्ये झाडं चंदनाचे लावलेले आहेत भरपूर, पण तिथं मार्गदर्शन योग्य नसल्यामुळं झाडामध्ये झाडाचे वाढ आणि पूर्ण काही मा हे नसल्यामुळं त्याचं काही वाढ झालेली नाही. आणि तिथल्या झाडामध्ये आणि इथल्या झाडामध्ये भरपूर काही फरक जाणवला मला. आणि तिकडे जे झाडं लावले ते त्याच्यामुळं मार्गदर्शन नसल्यामुळं ते झाडं लावण्यामध्ये आपण अ, विचार करू लागला होतो की झाडं लावावं की न लावावं. तरी इकडे आल्यानंतर पाहिल्यानंतर सरच्या मार्गदर्शनावर झालेले जे बाग आहेत त्याच्यानंतर आप मला असं वाटलं की बाबा चंदन हे येऊ शकते आणि लावलं तरी काही अडचण नाही असं मला वाटतं.
मी नितीन रमेश इंगळे, राहणार जलचक्र, तालुका बोदवड. आमच्या शेतामध्ये नांदेडवरून नांदेडवरून शेतकरी आलेले आहे. आमची बाग बघितली त्यांनी, तर त्यांना रिझल्ट चांगल्या प्रकारे दिसला. आणि चंदन बागेमध्ये आम्ही आंतरपीक पण घेतो, गहू, सोयाबीन यासारखे आम्ही लागवड करतो. आणि बाग बघितल्यानंतर त्यांनी अनुभवांना त्यांना की बाग चांगल्या प्रकारे वाढ झालेली आहे.
तर बघा शेतकरी बांधवांनो, आपल्याकडे आज वडजे साहेब कंधार तालुक्यामधून नांदेड जिल्ह्यामधून आलेले आहेत नितीन भाऊ इंगळे यांच्या शेतामध्ये. तर हा जो रिझल्ट आहे जो पाहिला आपण, तर हा रिझल्ट हा सहजासहजी होत नाही. भरपूर लोकच्या डोक्यामध्ये फक्त आकडे भरलेले आहेत करोडोचे, पण त्याच्यासाठी किती मेहनत घ्यावी लागते हे फक्त शेतकऱ्यालाच माहीत आहे. आणि दुसरा महत्त्वाचा विषय, हे गोष्टी ह्या सांगण्यानं होत नाही, तर ह्या कराव्या लागतात. आता नाही म्हटलं तर हे झाडांचं जे डेव्हलपमेंट आहे हे प्रॉपर मार्गदर्शनाखाली झालं. दुसरा महत्त्वाचा विषय याच्यामध्ये ह्या झाडाची प्रुनिंग प्रुनिंग जर एक्झॅक्ट आणि प्रॉपर असली तर हे झाडं एकदम डेव्हलपमेंट होतात.
तर शेतकऱ्यांना एवढं सांगतो की चंदन शेती आणि करोळो याच्यामध्ये खूप तफावत आहे. जर चंदनमध्ये करोळो घ्यायचे असतील तर प्रॉपर नियोजनाखाली करा. हे नुसतं कोणी सांगते गोड बोलते म्हणून आपण करत बसतो तर त्या गोष्टी तुम्ही करू नका. आता बीडमध्ये मी गेलो, तिथं शेतकऱ्याला चंदनासोबत पेरूच लावून दिला. आता पेरूला लागते पाणी कमी, चंदनाला जास्त लागते सुरुवातीला. तर विषय असा झाला की चंदनाला ज्या अर्थी गरज आहे पाण्याची त्यावेळेस चंदनाला पाणी द्यावं लागते आणि पेरूला ज्यावेळेस गरज आहे त्यावेळेस पेरूला द्यावं लागते. पण विषय असा होऊन राहिला तिथं का ते झालं क्रॉस, चंदनाला गरज असते तर पेरूला नसते, पेरूला असते तर चंदनाला नसते. तर परिणामी असा विषय होऊन राहिला तिथं का आता ते पेरू एवढ्या प्रमाणामध्ये तिथं खाली पडलेले आहेत की त्या पेरूची जे चव आहे, जे गोड असते ते बेचव झालेली आहे. कशामुळे का एक चांगलं नि मार्गदर्शन नसल्यामुळे. आणि शेतकऱ्यासाठी शेतकऱ्याला काय शेतकऱ्याला हे लोक काय डायरेक्ट झाडं देऊन टाकतात आणि तुम्ही बसा करत काय करायचं ते, तर शेतकऱ्याचं कुठेतरी नुकसान होतं याच्यामध्ये. तर शेतकऱ्यांना मी करत असताना प्रॉपर अभ्यास करून चांगली माहिती घेऊन हे चंदन शेती करा एवढं सांगतो आणि थांबतो. धन्यवाद.
हम्म.
इकडे बघा दोघं.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you.
घ्या ना.
घ्या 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 ना.
एक जण या, तुम्ही या, तुम्ही या.
व्हिडिओ नाही बस.
हम्म. घ्या.
या, घेतला.
व्हिडिओ चालू आहे.
तर ते लूज पडत जाते.
हम्म.
Ice cream.
हम्म.